हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. जसं की माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आत्तापासून काही कमीच व्हिडिओ पाहिले असाल, कारण का मधल्या काळात माझ्या कॅन्सर कॅन्सरच्या रिलेटेड झालेल्या अपडेट किंवा इतर काही गोष्टी यूट्यूबवर टाकणे मला योग्य वाटत नव्हतं आणि इतकी बिझी शेड्यूल होतं की त्यातून वेळ काढणं कठीण होतं. त्यातच माझ्या य येत्या चौदा गेल्या चौदा तारखेला कॅन्सरवर जी काही शस्त्रक्रिया राहिली होती ती पूर्ण करण्यात आली आहे आणि त्यानंतरला आत्ता काहीच आठवडे झाले आहे आणि मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येत आहे. व्हिडिओ जसे की स्टार्ट केल्यापासून आत्तापर्यंत खूप कमी टाकले आणि खूप कमी व्हिडिओ घेऊन आले. व्हिडिओ करण्याचं मेन कारण हेच होतं की समाजामध्ये काही गोष्टी आहेत की आपल्याला लांब आणि दूरवर ठेवल्या जातात. त्या मला इतक्या एका सात आठ आठवड्यात अचानकपणे आल्यामुळे, माझ्या आयुष्यात आल्यामुळे त्या मला इतर कोणाच्या आयुष्यात येऊ नये असं वाटतंय. आणि पंचवीस तारखेला माझ्या बड्डेच्या दिवशी मला एक स्वतःलाच promise करायचं होतं की आता यूट्यूबवर येणाऱ्या व्हिडिओमध्ये सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण का आपल्यासारख्या खूप माता भगिनी आहेत आणि मैत्रिणी आहेत जी त्यांना या गोष्टीचा आधीपासूनच ज्ञात असणं गरजेचं आहे. इवन मुलींनाच काही किंवा काही मातांनाच या गोष्टींची गरज नाही आहे. जसं की जेव्हा माझी सर्जरी चालू होती त्यापैकी दहापैकी दहा सर्जरीमध्ये एक पुरुषाचा फिमे मेल पर्सन होता, ज्या काकांना हा कॅन्सर झाला कॅन्सर झाला होता. म्हणजेच पुरुषांनी किंवा इतर पुरुषांनी या गोष्टी दुर्लक्ष करून जाणंही गरजेचं नाही आहे. कारण का ज्यावेळी एक स्त्री किंवा एक भगिनी म्हणजेच एक लेडीज या गोष्टीतून जात असते, त्याचबरोबर त्यांचे कुटुंब, पूर्ण फॅमिली यामध्ये इन्वॉल्व होत असते आणि त्यांच्यामध्ये होणारे हे दुःख कितीही आपण लो लोकांमध्ये आणि समाजामध्ये किंवा मला बघायला येणाऱ्या लोक जी बोलत आहेत, बोलतात नेहमी की काय कॅन्सर लगेच बरा होतो, असं होतं, आता विज्ञान पुढे गेलं आहे आणि खूप काही गोष्टी सांगत असतात, पण तसं नाही आहे. जे स सर्वायवल होत असतात किंवा कॅन्सरमधून जात असतात त्यांना त्यांच्या खऱ्या परिस्थितीची जाणीव असते आणि ती परिस्थिती बदलणं किंवा नक्कीच ज्याचा आजार असतो तो आपल्यावर घेणं हे खूप कठीण आहे, पण आपण नेहमी नेहमी त्या गोष्टींमधून समोरच्याला दिलासा देणं खूप गरजेचं आहे. जसं की माझ्या बड्डेच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवस आधीच मला एक मॅ न्यूज ऐकायला मिळाली. एक आई म्हणजे स सेहेचाळीस पंचेचाळीस वयाच्या लेडीज होत्या, त्यांना मुंबईच्या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी आणलं होतं आणि खरं तर त्यांना आधी माहीत नव्हतं की ह्या त्यांना कॅन्सरची लागण झाली किंवा कॅन्सर डिटेक्ट झाला आहे. आणि त्यानंतर अचानकपणे त्यांना कळाल्यानंतर त्यांनी काही तासामध्येच प्राण गमावला. जसं की त्यांनी लगेच हायपर टेन्शन आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये इतक्या लवकर येऊन गेल्या की माझ्या पाठच्या लोकांचं कसं होईल आणि काय होईल, अशा गोष्टी यामध्ये येऊन गेल्या की त्यांना अचानकच तिथे अटॅक येऊन किंवा जरी आपल्या घरी असं अचानकपणे कॅन्सर एखाद्या व्यक्तीला झाला तरी आपण त्या गोष्टीचा भाऊ न करता जी काही ट्रीटमेंट असेल किंवा डॉक्टर जसे ट्रीटमेंट आपल्यावर घ्यायची हे करेल तशी आपण हिंमत घेतली पाहिजे. आज त्या आईला थोडीफार माहिती आधी असती की आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी होतात आणि हे जरी आपण यामध्ये पडलो आहे तर आपण ह्यातून कसं हिमतीने बाहेर पडावं या गोष्टी माहीत असत्या किंवा त्यांनी जरा हिंमत घेतली असती तर त्यांच्या मागे असणाऱ्या कुटुंबाला धीर मिळाला असता. मी असे अनेक फॅमिली आणि त्यातूनच मराठी फॅमिली बघते की त्या खूपच खचलेल्या असतात आणि आपल्या जवळच महाराष्ट्रात एक चांगले कॅन्सरवर हॉस्पिटल आहेत जे चांगल्या पेशंटला पेशंटना बरे करतात आणि त्यांचे चांगले रिझल्ट येतात, जे खूपच चांगले असतात. मी खूप माणसांशी कनेक्टेड झाले या या गोष्टीतून जाताना. जसं की आपल्या महाराष्ट्रातील मराठी माणसाला या आजारपणाचा इतकं म्हणजे टेन्शन आणि या गोष्टी धरून बसलेल्या आहेत की आपल्या आपल्या इथे हॉस्पिटल असून महत्त्वाकांक्षा कमी पडते. हॉस्पिटल तर जवळ आहेत आणि तिथे घेणारे उपचार उडीसा, उत्तर प्रदेशपासून, दार्जिलिंगपासून अनेक अनेक लांब लांबची लोकं त्याचा उपभोग घेतात आहेत. आणि आपण आपल्या इथल्या लोकांमध्ये भीतीचा भीतीचे सावट असेच नेहमी असते आणि त्या भीतीच्या सावटमध्ये जसं की त्या आईने आपला जीव गमावला, त्याचबरोबर त्यांचा मुलगाही प्राण गमावावं लागले. त्याचवेळी जर त्या आईने हिंमत घेतली असती तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यातूनच मला वाटतं की मी थोडीफार समाजासाठी किंवा ज्यातून ज्या गोष्टीतून मी जात आहे त्या गोष्टीतून मला स्वतःलाही सावरायला आणि तुमच्या प्रश्नातून मला काही हेल्प त्यांची उत्तरं मिळतील माझ्याकडून असं मला वाटतं. जर तर तुम्हाला कुणाला मला प्रश्न विचारायचे असतील किंवा कॅन्सर रिलेटेड जे काही असेल ते विचारायचे असेल तर विचारू शकता. आणि तुम्हाला जर वाट मला वाटलं की या गोष्टीमध्ये इतर काही मदत घ्यावी तर मी नक्की मदत घेऊन तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन. आणि व्हिडिओ करण्याचे मूळ उद्देश हे दोनच आहेत की आता आपण समाजामध्ये काही गोष्टी, काही लोक आहेत त्यांना या गोष्टींचा अंदाज येत नाही आणि ते भरकटत राहतात. भरकटत राहून आणि भरकटत राहिल्यावरती ती स्टेज वाढत गेल्यावर ते हॉस यांसारख्या हॉस्पिटलमध्ये धाव घेत असतात. तर त्या गोष्टी होऊ नये आणि समाजाला आपला उपयोग व्हावा असंही मला वाटतं. तर माझ्याच्याने जेव्हा जेव्हा योग्य स सशक्तपणा असेल माझ्यामध्ये, जेव्हा मी व्हिडिओ बनवू शकते किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मी त्यांचा शोध घेऊन तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईन. आणि I hope so मी तुमच्या मदतीला थोडीफार तरी मदत करू शकते आणि भरकटत राहणाऱ्या लोकांना या गोष्टींचा अंदाज नक्की लागेल.
तर येत्या पंचवीसला मी कंप्लीट तीस म्हणजे तीस एजमध्ये पदार्पण केलं आहे आणि त्याआधीच मला कॅन्सरसारख्या आजाराने ग्रस्त केलं आणि त्यातून मी कशा प्रकारे हिंमत आणि कॉन्फिडन्सली बाहेर पडणार आहे आणि त्यातून बाहेर पडणार आहेतच, पण आपल्यासारख्या किंवा समाजात वावरणाऱ्या काही महिला असतात त्यांना काही अंदाज येत नाही आणि जरी अंदाज आला त्यांनी हॉस्पिटल गा हॉस्पिटल गाठलं, पण हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या काही अडचणी आणि काही गोष्टी असतात त्या ज्या हँडल करणे आणि यासारख्या केमोमध्ये, केमोथेरपीमध्ये आणि केमोमध्ये येणाऱ्या काही प्रश्नांची किंवा केमोमध्ये होणाऱ्या त्रास त्रास या सगळ्या गोष्टी असतात ज्यामध्ये व्यक्ती स्वतः म महत्त्वाकांक्षा आणि किती पण किती पण बाहेरच्या माणसांनी मोटिवेट केलं तरी काही गोष्टी असतात की त्या हँडल करणं खूप कठीण असतं. तर मला या समाजासाठी या गोष्टींमध्ये किंवा या व्हिडिओ बनवायला आवडतील, कारण का मी या गोष्टीमधून जात आहे आणि गेली आणि यापुढे काही ट्रीटमेंटच्या गोष्टी आहेत ज्या आपण सहजपणे किंवा हिमतीने पूर्ण करू शकतो आणि या कॅन्सरला हरवू शकतो.